ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
नगरपालिकांच्या निवडणुका लागल्यात. खरं तर या निवडणुकांसाठी जो कालावधी दिला आहे तो अत्यंत अल्प आहे आणि प्रचार कसा करावा हे अपक्षांच्या खरं तर डोकेदुखीचा विषय झालेला आहे. कारण पहिलं चोवीस तारखेला अपक्षांना प्र म्हणजे तुमचं निवडणुकीचं चिन्ह देणार होते, परंतु आता त्याची तारीख सव्वीस केली. सव्वीस तारखेपासून फक्त चारच दिवस अपक्षांना प्रचार करता येणार. ज्या उमेदवारांना राजकीय पक्षांनी उमेदवारी दिलेत त्यांचं चिन्ह ठरलेलं असतंय, त्यामुळं त्यांचा प्रचार हा उमेदवारी जाहीर झाल्याबरोबर सुरू होतो आणि अपक्षांना मात्र ससेहोलपट करावी लागते. वास्तविक हा अपक्षांच्यावर अन्याय आहे. मग निवडणूक आयोग मॅनेज झालंय का काय असा प्रश्न आता खरं तर पडायला लागलाय. कारण विषय असा आहे की यामध्ये परवानग्या आहेत. एखादं पत्रक जर काढायचं झालं तर निश्चितपणानं त्यासाठी परवानगी घ्यावी लागते. ॲडिओ घ्यायचा झाला तर त्याला परवानगी घ्यावी लागते. तुमचा रिक्षा फिरवायची झाली तर त्याला आर टी ओचं पासिंग करावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी करताना एवढी तारेवरची कसरत होणार आहे की अपक्षांनी यापुढं राजकीय आखाड्यात येऊच नये. म्हणजे राजकीय राजकारणात फक्त आणि फक्त राजकारणाचेच राजकीय पक्षच राहावेत अशा पद्धतीचं एक नियोजनबद्ध कट खरं तर राजकीय पक्षांनी आटलेला आहे आणि त्यात सहभागी सगळेच दिसत आहेत. कारण विरोधी पक्ष ह्याच्यावर आवाज उठवायला तयार नाही. हीच थीम जर भविष्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला राबवली तर त्यांना सुद्धा अशाच पद्धतीनं खरं तर ह्या समस्येला सामोरं जावं लागेल. या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा. वेळ पडली तर मतदानाची तारीख मतदान पुढं ढकलावं, पण अपक्षांना खरं तर प्रचाराची संधी द्यावी, कारण त्यांचं चिन्ह मतदारांपर्यंत पोचणं हे अतिशय अवघड आणि अवघडीतली गोष्ट आहे. त्यामुळं ह्या जो खेळ खंडोबा मांडलाय तो कुठेतरी थांबला पाहिजे. मग चोवीसच्या सव्वीस करायची गरज नव्हती, कारण सुरुवातीच्या काळात आम्हाला असं सांगितलं गेलं की चोवीसला तुम्हाला खरं तर आम्ही निवडणुकीचं चिन्ह देतोय, म्हणजे आम्हाला पाच सहा दिवस अपक्षांना मिळत होते. आता चारच दिवसावर आलंय. चार दिवसात प्रचार करणं कुणालाही शक्य नाही. त्यामुळं ही लोकशाही म्हणावी का ठोकशाही अशा पद्धतीचं एक वातावरण हे साताऱ्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात झालंय. ही निवडणूक म्हणजे राजकारणातलं एक अजीब समीकरण म्हणावं लागेल.
यापुढे जर अशा पद्धतीचं नियोजन झालं तर सर्वसामान्य जनतेचा लोकशाहीवरचा खरं तर विश्वास उडेल, कारण निवडणूक लढवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. मग त्याला मतदारापर्यंत पोचून द्यायचं नाही आणि राजकीय पक्षांची पोळी भाजून घ्यायचं, अशा पद्धतीचं एक धोरण राजकारण्यांनी आखलंय की काय असं आता वाटायला लागलं. कारण एकही राजकीय पक्ष या संदर्भात आवाज उठवायला तयार नाही आणि असंच होत राहिलं तर भविष्यात राजकीय पक्ष आणि राजकीय पक्षांचीच मक्तेदारी होईल. आणि खरं तर अपक्ष जे आहेत की ज्यांना खऱ्या अर्थानं समाजसेवा करायचं आहे त्यांच्यावर फार मोठा अन्याय होईल. या संदर्भात एखादी याचिका दाखल झाली तर निश्चितपणानं न्यायव्यवस्थेला देखील याची दखल घ्यावी लागेल. निवडणूक आयोगानं योग्य वेळीच योग्य पावलं उचलावीत एवढीच अपेक्षा आहे.